मिरी तिसगाव नळ योजनेची कमिटी बरखास्त करावी. एकशे पंचावन्न कोटी रुपये खर्चाच्या स्वतंत्र पाईपलाईनद्वारे मिळणारे पाणी तात्काळ सुरू करण्यात यावे. पांढरीचा पूल येथून येणारे पाणी थेट तिसगावच्या साठवण टाकीत टाकण्यात यावे. तसेच वांबोरी चारी योजनेअंतर्गत तिसगावच्या पाझर तलावात पाणी सोडण्यात यावे. या चार प्रमुख मागण्यांसाठी तिसगावचे सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली सोमवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषणाचा तिसरा दिवस असून देखील प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नसल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले. या उपोषणामध्ये तिसगाव येथील अनेक महिला भगिनींसह गावातील तरुण देखील सहभागी झाले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून तिसगावचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असून पाणीपट्टी भरून देखील मिरी तिसगाव नळ योजनेचे पाणी तिसगावला नियमितपणे मिळत नाही. याला जबाबदार या योजनेची कमिटी असून ही कमिटी तात्काळ बरखास्त करावी व या योजनेची जबाबदारी जिल्हा परिषदेकडे देण्यात यावी. तसेच तिसगावसाठी एकशे पंचावन्न कोटी रुपये खर्चाची स्वतंत्र पाईपलाईन टाकण्यात आली, मात्र अद्यापही तिसगावला पाणी मिळालेले नाही. वांबोरी चारीचे पाणी देखील तिसगावच्या पाझर तलावात पोहोचत नाही. त्यामुळे मुळा धरणातून वांबोरी चारीद्वारे तिसगावच्या तलावात पाणी सोडण्यात यावे. या मागण्यांसाठी तिसगाव येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.
तिसगावला पाणी अरे मागतोय आमच्या हक्काचं, हक्काचं मागतोय, आमच्या हक्काचं.
आम्ही समस्त तिसगावकर मिरी तिसगाव प्रादेशिक पाणी पुरवठा समितीच्या विरोधामध्ये दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस सोमवारपासून जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. परंतु हे प्रशासन इतक्या गेंड्याच्या कातडीचं आहे का आज तिसरा दिवस उलटूनही प्रशासनाने आणि संबंधित खात्याने आमच्या माता भगिनींची, आमच्या तहानलेल्या लेकरांची आणि आमची या ठिकाणी काही दखल घेतलेली नाही. आमचं प्रशासनाला विनंती आहे का प्रशासन संबंधित खात्याला या ठिकाणी त्यांनी बोलवावं. जलजीवनवाले असतील किंवा मिरी तिसगाव प्रादेशिक पाणी पुरवठा समितीवाले असतील, तुम्ही जर आपल्या कामात हलगर्जीपणा करीत असाल तर आम्ही तुम्हाला या ठिकाणी जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सोमवारपासून या ठिकाणी विनंती करीत आहोत. आम्ही प्रामाणिकपणे लोकशाहीचा मार्ग धरून संविधानिक पद्धतीने आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत, परंतु आज तीन दिवस होऊन सुद्धा उपोषणकर्त्यांची प्रकृती पूर्ण दोन जणांची खालावत गेलेली आहे. या ठिकाणी कुठलाही मेडिकल ऑफिसर नाही, कुठलेही डॉक्टर नाहीत, कुठलेही आरोग्य अधिकारी या ठिकाणी उपलब्ध झालेले नाहीत. फक्त येतात, सकाळी फोटो काढतात, संध्याकाळी फोटो काढतात, दुपारी फोटो काढतात. साहेब, आम्ही फोटो सेशन करण्यासाठी आलेलो नाही. आमच्याकडे फोटो सेशन करायचे भरपूर मार्ग आहेत, परंतु आम्ही फक्त लोकशाही मार्गाने तुमच्याकडं आम्ही भांडत देखील नाही. फक्त आम्ही आमच्या हक्काचं आम्ही पाणी मागतोय साहेब. आम्ही दुसरं अन्न, वस्त्र, निवारा या गरजापैकीच फक्त तुम्हाला एक पाणी मागतोय साहेब. आम्ही फक्त आम्हाला पाणी द्या. आम्ही खूप तहानलेलो आहोत साहेब. पंचावन्न वर्ष झाली तिसगावकर पाण्याचा जो जो लढा उ उभारलेला आहे त्यांनी, तो अजून संघर्ष करीत आहेत. परंतु कितीतरी प्रशासन आली, कितीतरी लोक आले, कितीतरी सरकार आली, कितीतरी आमदार खासदार येऊन गेले, परंतु तिसगावचा पाण्याचा प्रश्न अद्याप देखील मिटलेला नाही. साहेब, फक्त आमची एकच विनंती आहे, तिसगावला आम्ही काय जास्त मागत नाही, फक्त आम्ही प्यायला पाणी मागतो साहेब. आम्हाला जर पाणी भेटलं नाही, आज तिसरा दिवस आहे, आम्ही या जे आम्ही उपोषण उभारलेलं आहे हा या उपोषणाच्या समर्थनार्थ आज दिनांक जे पंचवीस रोजी आज तिसगावकरांनी या उपोषणाला पाठिंबा म्हणून पूर्ण गाव बंद करून या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे, जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि आता देखील प्रशासनाने, सरकारनं आमच्या या गंभीर प्रश्नाची दखल घेतलेली नाही तर उद्यापासून हे उपोषण जे आहे तर विनंतीचं राहणार नाही. उद्यापासून हे उपोषण अजून आक्रमक होणार आहे. आणि आम्ही जे आहे वांबोरी जे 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 वांबोरी चाळीचं जे वांबोरी चारीचं पाणी आमच्या तलावात आलेलं नाही, तर या ठिकाणी आम्ही उद्यापासून जनावर आणून या ठिकाणी आपल्या दालनासमोर, आपल्या ऑफिस कार्यालयासमोर बांधणार आहोत. आमच्या तर पाण्याची सोय नाही, परंतु जनावरांच्या पाण्याची देखील पिण्याची सोय नाही, म्हणून आमच्या देखील पिण्याच्या पाण्याची सोय लावा, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची देखील सोय लावा. अन्यथा आम्ही या ठिकाणी आक्रमक होऊन या ठिकाणी पुनश्च एकदा या ठिकाणी आम्ही समोरची जी भूमिका आहे, आमची पुढची भूमिका आहे, ही खूप आक्रमकपणे आम्ही या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मांडू. या ठिकाणी आम्हाला आशा आहे की आपण या ठिकाणी आमची जी आहे विनंती या ठिकाणी आपण आमची दखल घेताल, ही आम्ही जी आहे परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर देखील तिसगावसारखं मोठ्या बाजारपेठेचं गाव पाण्यापासून वंचित जर असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणचे असणारे लोकप्रतिनिधी, मग ते विधानसभेचे असतील, ते लोकसभेचे असतील, ते पंचायत समिती झेडपीचे असतील, या सर्व निष्क्रिय असं या ठिकाणी वाटलं म्हणायला काहीच हरकत वाटत नाही. तिसगावसारखं इतकं मोठं गाव असून त्या ठिकाणी पाणीच उपलब्ध नसेल, आम्ही काय मागतो तिसगावकर तुम्हाला काय मागतात? फक्त पाणी. आणि ते पाणी जर लोकप्रतिनिधी देऊ शकत नसतील तर निश्चितपणे त्यांना त्या पदावर येण्याचा अधिकार निश्चितपणे नाही. या ठिकाणी जी मागणी एकशे पंचावन्न कोटीची योजना दोन हजार चोवीसला पूर्ण होणार होती, ती जर अद्याप पूर्ण झाली की नाही, हे कागदावर काय झाली हे देखील करायला मार्ग नाही. आणि एवढं मोठं गाव असून पाण्यासाठी वनवन करते आणि प्रशासनातील एकालाही दुःख वाटू नये ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून प्रशासनाला माझी विनंती राहील की तिसगावकरांच्या आंदोलनामध्ये आम्ही आजपासून शंभर टक्के सक्रिय सहभागी आहोत. उद्या त्यांनी कोणती जरी दिशा घेतली तर त्यांना आम्ही शंभर टक्के सहकार्य करणार आहोत अशी मी ग्वाही देतो.
आम्ही तिसगाववरून मोर्चा घेऊन आलेलो आहेत. आमचा पाण्याचा एवढा मोठा प्रश्न आहे, पण आमचा प्रश्न आज तीन तिसरा दिवस उगालाय. आमच्या पाण्याचा प्रश्नाचा कुणीच विचार करीना. कोणी आमच्याकडे येईना, आपण बघा ना, आपण काहीच व्हायना. आमचे माणसं सहा सात जण आमचे इथं उपोषणाला बसले. आज तिसरा दिवस उगाला, ना त्यांना मेडिकल ना त्यांना काहीच. कोणी पण येऊन इथं बघा ना, त्यांच्याकडे लक्ष द्यायना. का लक्ष द्यायना? आमचं एवढंच मागणं आहे का यांना का यांनी येऊन आमचं लक्ष आमच्या पाण्याचा पुरवठा करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष केलता पाण्यासाठी. काय केलता का मग गरीबा गरिबाला पाणी भेटा म्हणूनच केलता ना. मग आम्हाला का पाणी भेटत नाही आता? आता तसे दिवस राहिलेत का पाणी भेटत नाही म्हणून? आम्हाला दीड दीड दोन दोन महिने पाणी येत नाही. आमची चूक झाली का इथे येऊन बसलो तर आम्ही? का आम्हाला आमचं काय आम्हाला चक्कर बसला का वेळ लागलाय आम्हाला इथे येऊन बसायला? काम धंदे लेकरं बाळ सोडून येत होतो आम्ही इथं. तिसरा दिवस उगालाय आज पाण्यासाठी. आमची दखल का घ्यायना ते लोक? हा एक पण आमच्याकडे अधिकारी येईना का कुणी येईना. आमच्या जर उद्या माणसाला काही झालं तर यांना आम्ही सोडणार नाहीत.